नमस्कार नमस्कार काल राज्याचे पालकमंत्री अजित पवार जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आले असताना जो काही प्रकार घडला आपण पाहिला त्याच्यानंतर चा रुपाली चाकणकर असं म्हणाल्या की आशाताई बुसके यांचा ड्रामा आहे कसं पाह काल मी ऐकलं आज आमच्या राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष सुद्धा एका महिलेवर टीका करत असताना असं उदाहरण देत आहेत की आशाताई स्टंटबाजी करत आहेत मला हे सांगायचं आहे की काल त्यांनी हे जे काही वक्तव्य केलं हे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांसाठी केलेलं वक्तव्य आहे आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष असतानासुद्धा त्यांनी एका महिलेला अशा पद्धतीने उपमा देणं हे कितपत योग्य आहे कारण ताईंनीसुद्धा त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांसाठी होणाऱ्या अवमानासाठी केलेला हा आवाज होता कोणत्याही प्रकारच्या श म्हणजे कोणत्याही प्रकारच्या प पक्षाच्या बैठकीसाठी त्यांचा विरोध नव्हता हे त्यांनी सातत्याने सांगितलेलं आहे ताई म्हणतात की दादा हे प्रत्येकाचं ऐकून घेतात पण मग यामध्ये सातत्याने ताई सांगतायत आम की आम्हाला पक्षाच्या बैठकीला विरोध नव्हताच कधी आमचा विरोध हा शासकीय बैठकीला होता आणि शासकीय बैठक आणि पक्षाची बैठक समजण्या इतक्या ताई नॉनस्टॉप चार वेळा निवडून आलेल्या बावीस वर्ष राजकारण करणाऱ्या व्यक्ती आहेत कोणी नवख्या व्यक्ती नाही आहेत आणि अशा व्यक्तीबद्दल आपण वक्तव्य करत आहोत अशा व्यक्तीला व्यक्तीवर अन्याय झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने बोलत आहोत तर आपण राज आपण राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत महिलांसाठी आपण बोलत असताना आपण महिलांचा विचार न करता पक्षाच्या नेत्याच्या बाजूनी बोलतोय तर मग ताईसुद्धा पक्षाच्या नेत्यांच्या अवमानाबद्दल बोलवता हा विसर त्यांना पडलाय का उद्या त्यासुद्धा ज्या वेळेला त्यांच्या पक्षाच्यासाठी आवाज उचलतील त्यावेळेला आम्हीसुद्धा फक्त आणि फक्त ताईंची स्टंडबाजीच चालली आहे असं म्हणायचं आहे का त्यांनी दहा वेळा सांगितलेलं आहे शासकीय बैठक आहे ताईंनी शासकीय बैठकीमध्ये जर महायुती आहे तर महायुतीमध्ये कार्यकर्त्यांचा नेत्यांचा अपमान होऊ नये यासाठी सातत्याने आवाज उचललेला आहे सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे की तिथे पोलीस हजर असताना जर दादांसाठी ताई म्हणताय की ताईंनी येऊन पुढे येऊन बोलावं चाकणकर ताई, बोला ताई बोलत आहेत तर मग दादानीचं सुद्धा कर्तव्य होतं अजितदादा पवार माननीय आपले उपमुख्यमंत्री पालकमंत्री आपल्या पुणे जिल्ह्याचे यांचंसुद्धा कर्तव्य होतं की हा जो गदारोळ बाहेर चालला आहे हा का चालला आहे यासाठी दोन मिनटं थांबून त्यांनीसुद्धा हा गदारोळ थांबवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या अपमानास्पद उचललेला अपमान चाललेला बघवला नाही म्हणून उचललेला हा जुन्नर तालुक्यातला प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलेला आवाज होता आणि यामध्ये कुठेही कोणाला इजा झालेली नव्हती परंतु आज या कालच्या या सगळ्या गोष्टींमध्ये आशाताई उचकेंना धक्काबुक्की झाल्याने त्यांच्या मानेला जो झटका बसलेला आहे त्याचबरोबर ताई सातत्याने बोलवते की पोलीस अशा पद्धतीने ट्रीटमेंट आज इथे बावीस वर्ष राजकारण करणाऱ्या रा महिलेवर महिलेला देत आहेत कार्यकर्त्यांना देत आहेत की अक्षरशः काठ्या घुसवलेल्या आहेत आज तुम्ही बघितलं तर ताईंच्या पूर्ण पायांनासुद्धा त्या काठ्यांच्या निशाण्या आहेत त्यांच्या मानेलासुद्धा आज धक्का लागलेल्यामुळे त्यांचा त्यांना ते सातत्याने चक्कर येत आहे त्यांचा बीपी डाऊन झालेला आहे ही सगळी परिस्थिती निर्माण न करता अडवण्याचं कार्य हे स्वतः माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचं सुद्धा होतं या गोष्टीला थांबवण्याचे प्रयत्न ते सुद्धा करू शकत होते आणि चाकण करताही तुमच्या तुम्हाला सांगावं असं वाटतं की इतर अनेक विषय आहेत याच्याबद्दल बोलताना तुम्ही कधीच पटकन आम्हाला दिसत नाहीत जरी तुम्ही राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष असल्या तरी पण आज एवढ्या कर्तृत्व जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी जिला म्हणतात त्यांच्याबद्दल तुम्ही एक शब्द वापरताय की स्टंडबाजी ताई तुम्हीसुद्धा राजकारणामध्ये आहात तुम्ही सुद्धा तुमच्या पक्षाचा धुरा सांभाळत आहात आणि असं करत असताना एका पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या महिलेसंदर्भात तुम्ही असं वक्तव्य करणं तुम्ही सातत्याने बघाल तर बी जे पीच्या आम्ही महिला मोर्चाच्या पदाधिकारी सातत्याने महिलांवर होणाऱ्या अन्यायाबद्दल आवाज उचलत असतो आम्ही तुमचा हा आवाज कधीच ऐकलेला नाही आहे परंतु आशाताईंसाठी हे शब्द तुम्ही काढणं म्हणजे एका महिलेचा अपमान करणं आणि तुम्ही जेव्हा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून हे करताय त्यावेळेला हे तुम्हाला किती शोभता ताई आहे तुम्हीसुद्धा उद्या या आज ताई ज्या दिशेला उद्या तुम्ही असणार आहात त्यावेळेला आम्हीसुद्धा हेच म्हणायचं का सगळ्या महिलांच्या वतीने मला तुम्हाला हे विचारणं आहे की तुम्ही जर या पदावर आहात तर तुमचं पहिलं प्राथमिक कर्तव्य काय होतं ते तुम्ही पार, पार, पार पाडलेलं नाही आहात उलट कर्वी तुम्ही ताईंवर जे आरोप आणि ताशेरे ओढलेले आहेत त्या ताशेऱ्यांबद्दल मला म्हणायचं आहे की तुमचा विसर पडतो आहे की तुम्ही एका पक्षाचे जरी नेतृत्व करत असलात तरी तुम्ही संपूर्ण राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहात त्यामुळे बोलताना तुम्ही नक्कीच विचार करा कारण आम्हीसुद्धा महिला मोर्चाच्या अधिकारी मी सुद्धा स्वतः बी जे पीची महिला मोर्चा मुंबई सेक्रेटरी आहे आणि सातत्याने बी जे पीचा महिला मोर्चा महिलांसाठी कार्य करतो तुमच्याकडूनसुद्धा हीच अपेक्षा होती ताई परत पुन्हा पुन्हा सांगते की महिलेबद्दल बोलताना दहा वेळा विचार करा आणि तीही अशा प्रकारची आशाताई बुचकेंसारखी सक्षम महिला आहे हे विसरू नका तुम्ही जे मगाशी म्हणाले काठ्या टोचल्या वगैरे तो प्रकार नेमका काय आहे मला हेच म्हणायचं आहे की आशाताई हुसके सारख्या सांगतायत स्वत माझ्या आई की आम्ही इथे बसलो आहे आम्ही जो आवाज उचलतो आहे तो आवाज फक्त आणि फक्त होणाऱ्या पक्षा पक्षाच्या कार्यकर्त्यांवर पदाधिकांवर नेत्यांवर होणाऱ्या अपमानाबद्दल आम्ही आवाज उचलतो आहे ह्याच्यामध्ये कोणाला कोणत्याही प्रकारची इजा केली गेलेली नाही आहे पण तरीसुद्धा अशा परिस्थितीमध्ये आवाज उचलत असताना पोलीस सातत्याने आशाताई आणि त्या बाकी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना लिटरली गुडघ्यांनी आणि काठ्यांनी अक्षरशः टोचत होते आणि अशा प्रकारामध्ये ताईंचे व्हिडिओ तुम्ही नीट ऐका ताई त्याही क्षणाला बोलवत्या आम्ही आतंकवादी नाही अशी ट्रीटमेंट आम्हाला देऊ नका असं सगळं बोलत असतानासुद्धा जी ट्रीटमेंट तुम्ही दिलेली आहे त्यानंतरसुद्धा तुम्ही असं म्हणतायत की ताई स्टंडबाजी करतायत आज रात्रीपासून काल दुपारपासून ताई इथे ॲडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये आणि त्यांच्यावर पूर्णपणे मॉनिटरिंग चालू आहे त्या मॉनिटरिंगमध्ये काल आम्हाला आता सकाळी दिसले आहे की त्यांच्या अंगावर त्यांच्या पायावर किती डाग पडलेले आहेत फक्त आणि फक्त लाठीचार्जमुळे ज्या प्रकारे त्यांनी जी ट्रीटमेंट दिलेली आहे ते एका पूर्ण तालुक्याचं नेतृत्व करणाऱ्या सक्षम महिलेला दिलेली ट्रीटमेंट आहे तर ताई चाकण करताही विचारायचं आहे साधारण महिलेला तुम्ही काय न्याय देणार जर एका सक्षम महिलेला न्याय देण्यासाठी सुद्धा तुम्ही पुढे सरसावत नाही आहात तसेच मला हे सांगायचं आहे ताई तुम्ही नीट निरीक्षण करून बघा जे काही बॅनर लागले होते ते बॅनरवर लिहिलेलं होतं जुन्नर तालुका पर्यटन आढावा बैठक जर जुन्नर तालुक्याची पर्यटन आढावा बैठक आहे तर हा पर्यटन करण्यासाठी सातत्याने जे प्रयत्न बी जे पीच्या पदाधिकाऱ्यांनी नेत्यांनी केलेले आहेत जर हाही आढावा बैठक तुम्ही शासकीय लोकांबरोबर घेत आहात तर मग या आढावा बैठकीमध्ये तुम्हाला महायुतीला बोलवणं गरजेचं होतं हे सगळं तुम्हालासुद्धा ज्ञात असताना फक्त आणि फक्त तुमच्या वरिष्ठांना खुश करण्यासाठी तुम्ही आज इथे बोलत आहात की अशाताई स्टँडबाजी करत आहे निदान हे लक्षात ठेवा आशाताई कोणाला खुश करण्यासाठी काम करत नाहीये तर त्यांच्याबरोबर असणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्ता यांचा प्रत्येकाचा अपमान होऊ नये आणि आपल्या नेत्यांचा अपमान होऊ नये म्हणून फक्त आणि फक्त सगळ्यांच्या असणाऱ्या हक्कांसाठी लढत आहेत त्या कोणालाही खुश करण्यासाठी राजकारण करत नाही आहेत तुम्ही ज्या प्रकारे खुश करण्यासाठी वक्तव्य के केलेलं आहे हे वक्तव्य करत असताना नीट बघा कुठेही जनसंवाद यात्रा नव्हती ही फक्त आणि फक्त पर्यटन जुन्नर तालुका बैठक होती त्यानंतरच्या सुद्धा मेळाव्यामध्ये रक्षाबंधनच्या कुठेही तुम्ही तुमचे कोणतेही कार्यकर्ते कोणाचेही बॅनर कोणाचेही फोटोज कोणाचा कुठेही काही उल्लेख नव्हता कारण फक्त आणि फक्त हा शासकीय कार्यक्रम होता त्यामुळे तुम्ही आता हे सार्वासार्व करत हा पक्षाचा कार्यक्रम आहे हे बोलण्याची काहीच गरज नाही आहे सगळ्यांना ज्ञात आहे कालचा कार्यक्रम हा पक्षाचा नव्हता हा शासकीय होता ताई, ताई त्यामुळे खुश करणं बंद करा आणि महिला आयोगावर आहात तर महिलांसाठी लढायला शिका